तुला माहिती आहे का, आपण दोन तरुण तरुण पोरी आपल्याला होईल का?
नाही
नाही ना. मग आपल्यामध्ये शहाणे सुट एखादी मंगळवी औषध नको का?
बाई, तिचं नाव नको घेऊ, तिथं माझं भांडण झालं आहे.
अगं तर भांडण घरी असते, पण आज आपल्या देवासाठी जायचं ना.
तरी शेजारी झोपलं.
काय ग?
काय ग?
अगं बाई, मावशीला काय घरात काम धंदा आहे का नाही बाई?
अगं बाई, अगं पोरी सोरी नाक्या सगळं जमले, तुला कळतं का नाही?
म्हणजे सर्व मुली नटून थटून बाजारला.
हो अगं आम्ही पोरी सोरी, आम्हाला काय अक्कल कडे कधी शाणी करून म्हणून तरी तुला बोलवून घेतलं.
बरं, बाजारला चालल्या का पूजेसाठी?
हा, पूजेसाठी नाही, मालिकायला दही दूध लोणी ताक.
आधी आंघोळी पूजेसाठी जायचं. बरं, पूजेसाठी काय घेते?
मी हो हो ए मावशे, तुला तर माहिती देव किती आवडतो मला ग, आहे की नाही?
हो, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयसा आला बाई घर पुसवली.
आहे की नाही मावशे?
हा,
अगं देव जर कधी मला स्वप्नात जर आला ना तर मला अगं रात्र झोप येत सुद्धा येत नाही बाई.
अगं बाई, तुला काय येड लागलं का खुळं लागलं? देव कशा रूपाने येईल बाई हे सांगता येणार नाही.
अगं पण तो मनामध्ये येतोय ना माझ्या.
येणार बाई, येणार रे बघ.
अगं मावशे, म्हणून देवाची किती आवड मला.
हा,
एक नारळ घेतलाय, खडी साखर घेतलाय, पण भरपूर घेतला.
वा वा वा. आणि बाई पाय गवळण आहे.
काय ग?
तू देवासाठी काय घेतलं हे सांग.
अगं मी घेतली साडी चोळी, हो हार घेतला आहे, वेणी घेतली, एकवीस बांगड्या घेतल्या, तुला बरं नको का?
साडी चोळी देवी. अगं देवीला वायासाठी
मग आता पहिला मग तिचा.
अच्छा चालतंय बरं, काय हरकत नाही, चला. ए, तू काय घेतलं का?
अगं मावशी, मी घेतलं माझं दूध.
हा, तुझं तू तू हजे किती लिटर चालली?
हा. अगं मावशे, तो समोरचा गायगोटा कोणाचा?
हा हा, तुझं बाई.
मग ते गाय म्हशीचं दूध कोणाचं?
हा बरोबर बाई, तू का आहे माझ्या नंतर ध्यानात आलं.
मग ते झालं माझं दूध.
हे बघा सर, ए काय घेतलं का? ए गुलछडे
मी घेतलं ताक.
का घेते? बघा उन्हाळ्याचे दिवस किती अंबाई गवळण आहे. होय, का घेतला?
घुसळून घुसळून घुसळून.
घुसळून घुसळून का घेतलं? काय हरकत नाही, चला बाजूला.
ए शहाणे, लय शहाणे दिसतीस.
काय झालं?
अगं लोक लोकांवर वाकून दुसऱ्या झाकून तेव्हापासून शिकलीस.
हे बघ, अगं मी शेतकऱ्याची बायको, दिवसभर शेतामध्ये बायकावर कष्ट करायचे आहे की नाही?
काय? हा हा हो ना.
मी आता साडी घातली,
आणि अंगात काय घातलंय?
चोळी घातली, चोळी.
चोळी घातली?
हा आहे ना चोळी.
हा बाय, हाय हाय. अगं पण ही नाजू अशी मग
म्हातारा लय चाबराय बाई, नटूनच देत नाही मला.
काय केलं म्हाताऱ्याने?
हा सासुरवास करतोय मला.
काय केलं म्हाताऱ्याने? हा का?
हा, आता रात्रीची बाई गंमत सांगते तुम्हाला.
काय?
मी रात्री म्हणले दही पुरी सोरी चालत म्हणलं.
मथुरेच्या बाजारला.
हा.
म्हणलं मला तरी बाजारला जाऊ द्या.
बाई, तुला म्हातारं सांगले बाई.
आम्ही माझ्या म्हाताऱ्याला म्हटले ग, म्हातारा खवायला बाई माझ्या, तू बाजारला जात असेल ना लुगडं नेसून जाऊ नको.
हा. काय? हा. बाई, लुगडं नेसून जाऊ नको.
मी म्हणलं ह्याच्यात चक्कर झाला का काय बरं?
बघ ना, आता या पाण्यामध्ये.
तर म्हणलं म्हातारे तसं नाही, अलीकडच्या जमाना सुधारला, लोक सुशिक्षित झाले, शाण्या भाषेला महत्व आलं.
मग? बरं. हा.
मला चालू जमान्यावर जंपर परकर घालून बाजारला जा.
काय?
म्हणलं बाई
जेवण आणि पाणी?
जेव्हा मी गेली तेव्हा नाही, आणि अशा वयात जंपर परकर घालून बाजारला गेले पोरं माझ्यावर मरती.
हा ना. म्हणजे गेली? म्हणजे बघ ना.
पण नवऱ्याच्या हट्ट आणि लहान मुलाच्या हट्ट फार वाईट असते.
बरं, आणि काय केलं तू?
नवऱ्याच्या हट्टाप्रमाणे जंपर परकर शिवून आणला माझ्या म्हाताऱ्याने.
बाई, म्हणजे तेवढ्या दिवसातच?
हा आणला. म्हणलं बाजारला जायचं मग काय?
तुला वाटलं म्हणे म्हाताऱ्याला काय?